शेतकऱ्याचे प्रश्न, आज शेती जे करतोय आम्ही, आम्हाला बदल करावा लागेल. आज आपल्या सहकार खात्याने केंद्राच्या नवीन योजना जाहीर केल्या, विद्यापीठ निर्माण केलंय. आज आम्ही अन्नानं स्वयंपूर्ण झालो असलो तरी पण ह्या अन्नाची आम्हाला आता आवश्यकता नाही. आम्हाला विषमुक्त अन्नाची आवश्यकता आणि ते विद्यापीठातून तुम्हाला द्यायचे आम्हाला, आणि ते खातं आता माझ्याकडे. सहकार चळवळीमधून हे आम्हाला करायचं आहे. सोसायटी डेव्हलप करायच्या आहे. जळकोटची सोसायटी तिला वृद्धिंगत, तिला ऊर्जित अवस्था आणायची आहे. केवळ बँकेचं कर्ज देणं आणि घेणं म्हणजे सोसायटीचा व्यवहार नाही. त्या सोसायटीचं नावच लिहिलं आहे, विविध कार्यकारी सोसायटी, विविध कामं आम्हाला करायचे आहेत. आता ह्या 5 वर्षामध्ये आपल्याला सहकार चळवळ म्हणून घोषित केलं आहे. विविध कार्यकारी सोसायट्याला मदत करायची आहे, कम्प्युटराईज करायचे आहे, गोडाऊन बांधायचे आहेत, खरेदी करायचे आहे, स्टॉक करायचे आहे, पेट्रोल पंप द्यायचे आहे, कपड्याचं दुकान, मेडिकल दुकान, हे सगळे आम्हाला सोसायटीच्या माध्यमातून कमी दरामध्ये आणि क्वालिटीचा माल द्यायचं काम करायचं आहे. आज 30 कोटी लोक आमच्या चळवळीमधून जोडलेले आहेत. तसं आपण नशिबान आहोत महाराष्ट्र. या मागल्या लोकांनी ही सहकार चळवळ ब्रिटिशाच्या अगोदर एक छोटंसं बीजारोपण केलं. विठ्ठलराव विखे पाटील, पंजाबराव देशमुख, धनंजयराव गाडगीळ, वसंतदादा पाटील, यशवंतराव चव्हाण साहेबांनी. म्हणून इतर राज्यापेक्षा महाराष्ट्रामध्ये बाहेरचे लोक काय येतात? बिहारमध्ये बघितलं तर त्यांना निसर्गानं खूप मोठी देणगी दिली आहे. पाणी मुबलक, जमीन, माणूस उरला तर माणूस वापर, खनिज संपत्ती आपल्यापेक्षा जास्त आहे. पण तिथल्या राज्यकर्त्यांनी ही सहकार चळवळीकडे लक्ष दिलं नाही, म्हणून ते लोक महाराष्ट्रात येतात. लोक बाहेर जात नाहीत, त्याचं एक कारण. आणि आपल्याला घर सोडून बाहेर जायची सवय नाही, दुसरं एक कारण आहे. तुम्हाला जर प्रगती करायचं आहे, मला प्रगती करायचं, घर सोडावंच लागेल. त्याच्याशिवाय तुम्हाला नवीन ज्ञान मिळणार नाही आणि ज्ञानाशिवाय काही खरं नाही. मागल्या कालखंडामध्ये एखाद्या गावातला इथला जो आमचा सावकार होता, लहानपणी सगळ्यात श्रीमंत माणूस, पण पिढ्या ना पिढ्या. पण ह्या नवीन तंत्रज्ञाना एका पिढीमध्ये भारतात जगातला मोठा श्रीमंत माणूस घडू शकतंय, हे बिल गेट्स सारख्या माणसाने करून दाखवलंय.